बातमी आहे भारताचा नंबर 1चा शत्रू असलेल्या Dawood Ibrahim संदर्भातली. 1993च्या मुंबई साखळी स्फोटाचा मास्टरमाइंड दाऊद इब्राहिमला PAKISTAN च्या कराचीमधल्या एका खासगी रुग्णालयात दाखल केल्याची माहिती आहे. एका अज्ञात व्यक्तीनं दाऊदवरती विषप्रयोग केल्यामुळे त्याची प्रकृती चिंताजनक आहे आणि तो PAKISTAN च्या रुग्णालयात उपचार घेतोय अशी माहिती PAKISTAN च्या मीडियाद्वारे समोर आली आहे. परंतु या वृत्ताला भारत किंवा PAKISTAN सरकारकडनं दुजोरा मिळालेला नाही. या संदर्भात पाकिस्तानी युट्यूबर आरजू काझमी याची काय प्रतिक्रिया आहे आपण पाहूया.
एक बहुत इंपॉर्टेंट न्यूज जो इस वक्त सोशल मीडिया पे गर्दिश कर रही है और कहा यह जा रहा है कि Dawood Ibrahim जो इंडियन सिटीजन है, जावेद मियांदाद जो हमारे क्रिकेटर हैं, उनका समधी भी है और उसके बारे में बताया जा रहा है कि उसको किसी ने जहर दे दिया है और अब उसकी हालत नाजुक है, यानी उसकी हालत काफी खराब है, क्रिटिकल कंडीशन में उसको हॉस्पिटल में रखा गया है. यकीनन इन चीजों के ऊपर बातचीत ना हो सके, इन चीजों के ऊपर कोई कुछ कह ना सके, इस चीज को लेकर जो है वो ये सारी सर्विसेज डाउन की गई हैं. हो सकता है, मतलब एक इम्कान ये भी है कि ऐसा ना हो, लेकिन लग यही रहा है कि ऐसा ही कुछ चल रहा है, वरना अचानक से इस खबर के आते ही ट्विटर भी नहीं है, यूट्यूब भी नहीं है और गूगल सर्विसेज PAKISTAN में डाउन है.
तर दाऊद इब्राहिमच्या विषप्रयोगाची बातमी आल्यावरती दाऊदवरती खरंच विषप्रयोग झालाय का या संदर्भात मुंबई पोलीस सुद्धा ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. दाऊदची बहीण हसीना पारकर हिचा मुलगा अलीशाह पारकर आणि दुसरा भाचा साजिद वागळे या दोघांकडूनही माहिती घेतली जाते. तसंच दाऊद टोळीच्या आजी माजी सदस्यांकडनं आणि खबरींकडनं सुद्धा पोलीस माहिती गोळा करण्याचा प्रयत्न करतात. तर आणखी एक मोठी डेव्हलपमेंट म्हणजे दाऊदच्या संदर्भातल्या बातमीनंतर PAKISTAN मध्ये इंटरनेट सेवा ठप्प आहे. karachi, Islamabad आणि लाहोर या तीन प्रमुख शहरांमध्ये इंटरनेट सेवा बंद असल्याचं कळतंय. इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर आणि यूट्यूब सुद्धा डाऊन असल्याची माहिती मिळते. आपले प्रतिनिधी गणेश ठाकूर आपल्याला अधिक माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत. गणेश, मुंबई पोलिसांकडनं किंवा इथे आपल्या सरकारकडनं दाऊद संदर्भातली काही माहिती मिळू शकलेली आहे का? काय घडतंय सध्या नेमकं?
ज्ञानदा, याची सुरुवात झाली PAKISTAN मीडिया रिपोर्ट्समधनं. जसं आपण युट्यूबरचं एक स्टेटमेंट तिथे दाखवलं, तशाच प्रकारे PAKISTANमधील सर्वात मोठं न्यूज नेटवर्क म्हणजे जिओ टीव्ही. या जिओ टीव्हीने देखील अनकन्फर्म सोर्सेसकडनं अशी माहिती मिळते अशी बातमी चालवली आणि त्यानंतर काल रात्रीपासून ह्या चर्चांना उधाण आलं. काल रात्री मला माहिती मिळते की दाऊद कंपनीचं जे नेटवर्क चालतं ते पाकमोडिया स्ट्रीट, जिथं Dawood Ibrahim राहायचा, अजूनही त्याचे भाऊ किंवा नातलग तिथे राहतात, त्या परिसरामध्ये याची जोरदार चर्चा सुरू झाली. इथून खबरींपर्यंत ही बातमी पोहोचली. मुंबई पोलीसही यामध्ये ऍक्टिव्ह झाली आहे. अद्याप या सगळ्या विषयांवरती जे आपल्या एजन्सीज नजर ठेवतात, रॉ म्हणा किंवा इंटेलिजन्स ब्युरो, यांच्याकडनं गृह मंत्रालयाला कोणतीही माहिती दिली गेली नाहीये, कारण हे अनकन्फर्म रिपोर्ट्स आहेत. मात्र या संदर्भात आणखी माहिती गोळा करण्याचं काम सर्व एजन्सीज करतायत. त्यामध्ये मुंबई पोलीसही आहेत. मुंबई पोलीस साजिद वागले आणि अलिशा पारकर यांच्याकडनंही माहिती घेते. आणि हे जे सिरीज आपण पाहतोय, कारण Dawood Ibrahim संदर्भातली माहिती अनकन्फर्म असली तरीही मागील 2 महिन्यांमध्ये Dawood Ibrahim गँग, ISI आणि लष्कर ए तय्यबा संदर्भातले जे मोठे किंवा त्यांच्या कनेक्शनमध्ये असलेले मोठे अतिरेकी किंवा अशी लोक आहेत ज्यांच्यावर हल्ला केला गेला किंवा ज्यांच्या मरण्याचे वृत्त छापले गेले आहेत. यामध्ये दाऊद मलिक आहे, साहिद लतीफ आहे, याशिवाय मोहम्मद सलाम असा हा लष्कर ए तय्यबा आणि जैश ए मोहम्मद यांच्या जवळचा जो व्यक्ती आहे त्याला मारलं गेलं, त्याची बॉडी मिळाली. म्हणून अशा ह्या रिपोर्ट्स नंतर दाऊदची बातमी येणं बरंच काही बोलून जातं. अनेक वेळेला असे आरोपही होतात की ह्या ऍक्टिव्हिटीज भारताकडनं PAKISTAN मध्ये केल्या जातात. मात्र PAKISTAN मध्ये Dawood Ibrahim आहे, karachi च्या एका रुग्णालयामध्ये त्याला भरती केलं गेलंय, 2 दिवसापासून तो तिथं आहे आणि ज्या फ्लोअरमध्ये दाऊद इब्राहिमला ठेवलं गेलंय तिथं कोणालाही ऍक्सेस नाहीये, इंटरनेट सेवा बंद केली गेली.
हो.
अशा अनेक माहिती समोर येत आहेत ज्यामुळेच ही चर्चा पुन्हा सुरू झाली आहे. या आधी अशा चर्चा सुरू झाल्या होत्या, मात्र या अनकन्फर्म आहेत, पण यावर सर्व एजन्सीज काम करतायत. ज्ञानदा,
PAKISTAN पण खूप खबरदारी घेत असल्याचं सध्याचं वृत्त आहे. PAKISTAN मध्ये इंटरनेट सेवा ठप्प असल्याचं कळतंय. युट्यूबरने सुद्धा त्या बोलण्यामध्ये त्याचा उल्लेख केला. PAKISTAN ने इतकी खबरदारी घेण्यापाठीमागची कारणं काय आहेत?
म्हणूनच ज्ञानदा या चर्चा किंवा याला जबरदस्त रुमर मॉंगरिंग केली जात आहे, कारण PAKISTANमधल्या या हालचाली बरंच काही बोलून जातं, काही लपवलं जात आहे का, कोणती माहिती समोर आली नाही पाहिजे यासाठी हे सगळं केलं गेलंय का, या सगळ्या बाबींना पाहताच ही चर्चा भारतामध्ये सुरू झाली आहे. या आधीही ज्यावेळेस छोटा राजनला अटक झाली होती, सुरुवातीला मोहन सायनड अरेस्ट झाला असं बोललं गेलं, पण नंतर राजनच्या अटकेची बातमी कन्फर्म केली गेली. म्हणून या अशा या बातम्या बाहेर लीक होऊ नये किंवा याचा इम्पॅक्ट PAKISTANवरती जास्त असू शकतो, कारण ISIचा सर्वात मोठा लॉजिस्टिक सपोर्ट देणारा कोण व्यक्ती आहे तर तो Dawood Ibrahim आहे, भारताविरुद्ध अतिरेकी घातपात घडवून आणण्यासाठी.
बरोबर.
जर Dawood Ibrahim वरती असा हल्ला झाला, तेही karachi सारख्या डिफेन्स कॉलनीमध्ये ज्याला ISIचा पूर्ण सपोर्ट आहे, त्याचं घर हे व्हाईट हाऊस फोर्ट्रेस म्हणून किंवा एक किल्ल्याच्या स्वरूपाचं आहे जिथं कोणालाही येण्या जाण्याची परवानगी नाहीये. जर हे घडलं असेल, कोणी त्याला विष दिलं असेल तर ISI आणि PAKISTANच्या इंटेलिजन्स सर्व्हिसेस वरतीच प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे आणि म्हणून ही बातमी लपवण्यासाठी हे केलं गेलं आहे का असा सवाल इथं उपस्थित होतोय.
हो हो. गणेश, अपडेट्स वेळोवेळी जाणून घेत राहू.
ज्ञानदा.
तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.